पुढे पहा काय म्हणत आहेत. अहंकार तर जळून गेलेलाच आहे ना. पुढे बोललेला आहे, साखर पेरून ऊस काढिला कान झाला डोळा, साखर पेरून ऊस काढिला कान झाला डोळा, निबर बायको भ्रतार ताना सासरा तो भोळा, निबर बायको भ्रतार ताणा सासरा तो भोळा. काय गंमत आहे पहा. नेहमी आपण असं म्हणतो ना, काय बोलतो, पेरून साखर काढली जाते. ऊस काढतो कधी आपण? नाही आहे. अगदी उलट आहे, साखर पेरून ऊस काढला. आपण नेहमी काय म्हणतो, ऊस पेरून साखर काढला जातो. पण इथं काय म्हटलेलं आहे, साखर पेरून ऊस काढला, कान झाला डोळा. कान काय झालेला इथं, डोळा झालेला आहे. आणि बायको सुंदर असते, शांत असते, नाजूक असते ना. पण इथं काय बोललेलं आहे की बायको काय झालेली आहे, निबर झालेली आहे. आणि भ्रतार तो ताणा, भ्रतार ताणा झालेला आहे. सासू सासरे करारी असतात हे आपल्याला माहीत आहे, पण इथे काय बोललेलं आहे, सासरा तो भोळा. सगळं अगदी नवलच घडलेलं आहे. नवल वर्तले नवल वर्तले अणाम चक्र पाणी, गोकुळ चोरून नेले ते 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 कैची दासी जणी, ते ते कैची दासी जणी. सगळं नवलच घडलेलं आहे. जनाबाई आपल्या परमेश्वर चरणी अगदी लीन झालेली आहे. आणि हे सगळं गुरु कृपेमुळेच सगळं नवल घडत आहे असं बोलत आहे. जे काही सगळं नवल घडलेलं आहे ना, साखर पेरुनी ऊस काढला, कान झाला डोळा, निबर बायको भ्रतार ताणा, एवढंच काय अजून बोललेलं आहे, कापूर जळून गेला तेथे काजळी उरली नाही. हे सगळं जे नवल घडलं हे केवळ गुरु कृपेमुळे झालेलं आहे. म्हणजे जनाबाई गुरुचरणी लीन झालेली आहे. म्हणजे असं म्हणता येईल पुढे, गोकुळ चोरून नेले तेथे. गोकुळ चोरून नेले म्हणजे काय, गोकुळ म्हणजे गाई हे तुम्हाला माहीत आहे. गो म्हणजे इथं असा अर्थ घेतलेला आहे, गो म्हणजे इंद्रिय, साऱ्या इंद्रियांचं गोकुळ असा अर्थ घेतलेला आहे. ज्याप्रमाणे कुरण पाहिलं की गाई तिकडे जातात ना चरायला, गाई झेपावतात, अगदी त्याचप्रमाणे इंद्रियांचं सगळा हा समूह म्हणजे गोकुळ आहे. आणि म्हणजे इंद्रियांचा समूह म्हणजे सगळ्या भावभावना ह्या काय झाल्या, सद्गुरू चरणी नष्ट झालेल्या आहेत, त्या चोरून नेल्या आहेत सद्गुरूंनी. आणि आता माझ्याकडे काहीच उरलेलं नाही, म्हणजे मी पण आता राहिलेलाच नाही आहे, सारं काही निघून गेलेलं आहे, अहंकार जळाला. म्हणजेच काय झालं हो, नवल वर्तले नवल वर्तले नवल वर्तले नवल गुरुचे पायी.
गुरुचे पायी. धन्यवाद. पहा कसे वाटले विचार. संत जनाबाई हिचे विचारच अतिशय थोर असे विचार होते. आई वडिलांविना ही पोर संत नामदेवांच्या घरी राहिली. शिक्षण नाही, अज्ञानी, अशिक्षित, पण उच्च कोटीचे अभंग लिहिले. त्या परिस्थितीत, अशाही परिस्थितीमध्ये तिच्याकडे एवढी उदात्त विचारशक्ती कुठून आली असेल हो? उदात्त भावना एवढी कुठून आली असेल हो? एवढी कवित्व भावना तिच्यात कसे निर्माण झाली असेल? बरोबर ना? आणि साक्षात विठ्ठलालाच तिनं आपलंसं करून कसं घेतलं असेल हो? केवढी अपार प्रेम, भक्ती आणि श्रद्धा होती विठ्ठलाविषयी तिची. साक्षात विठ्ठल जनाईचं दळण जे आहे तो दळून देतो. पहा ना, किती अपार भक्ती आहे. ईश्वराचं आणि भक्ताचं नातं हे अतूट असतं, हे असंच ना. म्हणजे आहे त्या परिस्थितीचं सुद्धा जनाबाईंनी कसं सोनं करून दाखवलं. आई नाही आहेत, वडील नाही आहेत, घर नाही, दार नाही, नामदेवांच्या घरी राहिली अगदी आश्रित म्हणूनच, आणि पण त्याही परिस्थितीचं तिनं अगदी सोनं असं केलेलं आहे. अशी ही संत जनाबाई. धन्यवाद.